हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आता हे बघा, हे असे लसण आहे, हे फोडून घेतलाय मी, इथं फोडून घेतलाय, पाकडून हे ह्याचा केर काढलाय आणि बेसिंगमध्ये पाकडलाय. का तर ह्या दिवसात आपल्याकडे फॅन चालू असते म्हणून ते बेसिंगमध्ये पाकडून हे का बेसिंगमध्ये सगळा केर झाला, त्याच्यामध्ये केर काढून ठेवलाय. आणि परत मी ह्याच्यामध्ये ना ज्वारीचं पीठ घेतलंय लसण सोलायला. हो का ज्वारीचं पीठ आहे इथं, हो का छान लसण सोलला जाते, त्यात लसणात काही सुद्धा राहत नाही. पाकळी किती छान आहे, ह्याला न सोलता सोलला जाते. ह्याला फोडायचं, ह्याचे मागचे शेंडे काढून टाकायचे, शेंडे काढून हे शेंडे काढून टाकायचे मागचे, आणि त्याच्यामध्ये पीठ टाकायचं आणि ह्या कळ्या हाताने घासायच्या. मी तुम्हाला दाखवते आता हाताने कशा घासायच्या ती. हे सगळं फोडून घेतलं, ह्याच्यात ज्वारीचं पीठ मिक्स केलं. हो का पूर्ण लसण सोलल्यासारखं झालंय बघा. आपल्याला हे जंगली जू लसण सोलायचा आपला हे नवा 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 जुगाड आहे बरं का. कुणी क कपड्यात सोलतंय, कुणी पाण्यात टाकून सोलतंय, पाण्यातला टाकल्याला टिकत नाही. हे आपल्याला भरपूर दिवसांनी वापरायचं असतंय ना, तर आता ह्याला हो का सोलायचं, असं हाताने घासायचं, हो का हाताने असं घासायचं, हे पीठ ह्याच्यात मिक्स करायचं हो का, आणि दोन्ही हातावर घासायचं बरं का. मी दाखवते तुम्हाला, माझ्याकडे व्हिडिओ धरायला कोणी नाही आहे, येतात आता आमचे मिस्टर, ते व्हिडिओ धरते, परत मी तुम्हाला दाखवते कसं सोलायचं ते. हो का चुरा होत नाही, लसण खराब होत नाही. हे लसण किती दिवस टिकतंय परत. मग मला ना लोणचं करायचं आहे म्हणून मी हे लसण सोलायले. अद्रक, लसूण, शेंगदाणे, शेंगदाण्याचं कूट, थोडी जवस, हे सगळे टाकायचे. आता हो का हे चांगला सोललाय, तुम्हाला दाखवते मी आता नंतर. आता बघा हे ज्वारीचं पीठ टाकून चांगलं सोलून घेतले. आपल्या लोणच्यात जर घालायचं असलं तर असं कपड्याने चांगलं पुसायचं बरं का, दोन तीनदा पाकडून घ्यायचं, का तर पीठ जर लोणच्याला लागलं तर लोणचं खराब होतं, म्हणून आता हे आता बघा छान असं पुसून घ्यायचं, हे खालचं असं काढायचं आणि ताटामध्ये घेऊन पाकडायचं. हे असं ताटामध्ये घ्यायचं, खाली पीठ निघतंय बरं का, आणखीन सुद्धा हो का हे का पीठ निघतंय, ते पाकडून घ्यायचं, आणखीन स्वच्छ पुसायचं दोन तीनदा, धुवायचं मात्र नाही.
काय ना आपण आपण आता आपल्या गावामध्ये आपल्याला आपल्या अडचण
हो का हो का
हं.
छान पुसून घ्यायचं, पीठ राहते खाली. हे लोणच्यात घालायचं असलं तर खूप चांगलं पुसावं लागेल बरं का, ज्वारीच्या पिठात आपण काढलेलं आहेत नाही, सगळं निघाले बरं का. हो का हो का ह्याच्यामध्ये पीठ निघते,
आमच्या शेताला आंब्या लागले नाही.
हो का हे काढून टाकायचं. आणि हो का एवढा केर निघाला बघा लसणाचं. त्या हे बेसिंगमध्ये तुम्हाला म्हणलं होतं ना बेसिंगमध्ये पाकडायचं म्हणून, बेसिंगमध्ये पाकडलं नाही हो का, ओला करून हो का केर काढला. आता हे केर भिजवून ठेवायचा दोन तीन दिवस, त्याच्यात थोडा गूळ टाकायचा, थोडी हळद टाकायची आणि त्याचं पाणी चाळून झाडाला टाकून द्यायचं, कुंडीमध्ये टाकून. हे हे का केर बाजूला टाकायचा आणि ते त्याच खालचं पाणी कुंडीमध्ये घालायचं. नाहीतर माझ्याकडे गार्डन आहे, मी गार्डनमध्ये घालते, किडे लागत नाहीत बरं का.
तब्येतीला सांभाळा महत्वाचं ते.
हो का, छान सोलून झालं. हो का, आणखीन याला दोन तीनदा पुसणार आहे मी असं कपड्यानं, का तर आपण पीठ टाकलं होतं ना.
हं.
हो का, असं असं कपड्याने असं करून पुसायचं. आता इथं धरायला कोणी नाही माझ्याकडे बघू.
बर.
हो का, असं
आणि तब्येत थोडी जरी बिघडली तरी लगेच दवाखान्यात जात जा.
हां, हो का, असं कपड्याने चोळायचं.
काय तरी करत जाऊ नका.
आणखीन सुद्धा केर राहिला तर निघतंय आणि त्याचं पीठ सगळं निघतंय बघा. हो का, केर निघतंय आणखीन सुद्धा. राहिलेला जी केर असते ना, एका दुसरा असं पाकळी राहते एका दुसरी, जास्त नाही राहत. हो का, लोणच्यात टाकायचा असला तर दोन तीन वेळेस चांगला पुसा, नाहीतर लोणचं खराब होऊन जाईल बरं का, वर्षभर टिकवावं लागतंय.
बर.
आणि लोणच्यात एक चमचा व्हिनेगर घालत जावं. व्हिनेगर घातलं की लोणचं चांगलं टिकतं. आता हे छान पुसून झालंय माझं, पीठ काही राहिलेलं नाही ह्याला.
लेकात अहो मी काय म्हणतो, लेक आहे म्हणूनच प्रेम आहे हो. लेकीशिवाय प्रेम कळत नाही आम्हाला. लेक नाही तर आम्हाला लेकीशिवाय मायाच नाही. लेक आहे.
आता हे बघा, लसण चांगला फोडून घेतलाय, त्याचे बा मागचे देठ फेकून दिलेत आणि हाताने चांगला चोळून ह्याच्यात ज्वारीचं पीठ टाकलंय बरं का. हाताने चांगलं चोळायचं, पूर्ण लसण सोलला गेलं हो का असं. आणि आता बरं का, ह्याच्यात पीठ यावं, पीठ नाही आलं तर मग ते लसण सगळा चिकदा होऊन जाते आणि टिकत नाही लसण ठेवायला. फ्रीजमध्ये जर ठेवला तर त्याचा वास खूप होतोय फ्रीजमध्ये. आता हो का, असं सोलायचं, पीठ यावं लागतंय हातामध्ये. पीठ नाही आलं तर लसणाचा चिकदा होतोय बरं का. ज्वारीचं पीठ आहे हे सगळं ह्याच्यामध्ये टाकलंय. आणि बेसिंगमध्येच घ्यायचं पाकडून, आपल्या बेसिंगमध्ये पाकडून घ्यायचं का तर उडत नाही कुठं सुद्धा का असं. हो का, लसूण किती छान सोलला गेलाय बघा इकडे. हो का, आता थोडा बहुत राहतच असतंय. हो का, पाकळ्या कशा छान सोलल्या, राहिल्यातच किती थोड्या पाकळ्या राहिल्यात सोलायच्या. ते आता आपण हे पीठ वगैरे सगळं पाकडून काढून टाकायचं, का तर हे कामाला येत नसतं, जनावर सुद्धा खात नसते हे लसणाच्या वासाचा उग्र वास येतोय ना लसणाचा. आता आपल्याला ह्याच्यात सगळं पीठ काढायचं आहे, तर ह्याला असं चोळून टाकायचं ह्याच्यामध्येच आणि एकदा हात असं लावायचं ह्याला. आता हे ताटात स्वच्छ करून घ्यायचं एखाद्या ताटात. आता मी तुम्हाला दाखवते ताटात घेऊन बघा लसूण किती छान निघालं बघा.
बघा, ह्याला एक सुद्धा लसणाचं कुठंतरी राहिलं एखादं तर ते पण निघून जाते. असं केलं ना आपण निघून जाते. एवढ्या लसूण सोलायला आपल्याला अर्धा ते पाऊण घंटा लागते. हे असं सोललं तर जास्त वेळ लागत नाही. एखादं दुसरं राहिलं तर काही त्याला नसतंय, का तर आपल्याला हे आपल्याला लोणच्यामध्येच टाकायचं ना, खराब होत नाही. आणि जरी तुम्हाला सोलायचं असलं तर का एका दुसऱ्या पाकळ्या राहिल्यात असं करून काढलं तर का निघून जाते पाकळ्या, छान निघतंय लसूण. सोलला जो लवकर जाते. बघा किती लवकर सोलला गेला एवढा लसूण, एवढ्याला अर्धा घंटा लागते. माझी जरी लसूण सोलण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही पद्धत कशी वाटली. धन्यवाद.